हाय!
काय झालं? हा, काय झालं ना? काय झालं वरडायला?
मावशी डान्स करते मावशी. हा
अरे मर्यादिच्या अंगात आली. वाजू वाजू वाजू.
गप की रे, मी हसतो आता, तू का हसतो? लई खुशीत दिसतय.
नाही नाही म्हणजे साहेब खाली बघा की जरा.
खाली साहेब आहे रे मी, मला खाली बघायला सांगतो काय रे तू? आई
साहेब नाही म्हणजे तुमचं बूट बघा म्हणतो मी. एक डिपार्टमेंटचा आहे, एक लग्नातला आहे.
चिप, साहेबाचा चूक काढायचा नाही सांगून ठेवतो तुला. आणि चल माल बाहेर काढ.
माल
रोख रुपये 3000, सगळं गाडी मोजून आलोय मी, कमी घेणार नाही. कमी आहे, वजनावरून ओळखताय मी. माल सगळं बाहेर काढ आणि जल्दी काढ. असं आता बरोबर जमलं. हे 2 रुपये तुला बक्षीस.
कशाला साहेब?
मजा कर, चहा पी, पोरा बाळांना खाऊ पाणी घे. आणि एक महत्वाचं गोष्ट लक्षात ठेव तू, आपलं डिपार्टमेंट मधल्या लोकांनी कसा प्रामाणिक राहायला पाहिजे.
2 रुपये? वय वय साहेब.
हा चल कामाला लाग, गाडी मोजायला जा. चलो.
वय वय वय. 2 रुपयात मजा कशी करायची?
अय्यो अय्यो, अरे मला कुणीतरी वाचवा रे.
साहेब मला वाचवा, मला वाचवा.
अरे तू माझा काय मुका घेतो का रे?
मुका, अहो तुमच्या तोंडात किती घाण येते, तुमचा मुका कोण घेणार?
चिप, साहेबाला बोलतो तोंड वर करून. आणि कशासाठी आलाय तू इथं?
अहो अहो ते बायका माझ्या मागे लागला तो.
तुझ्या माग बायका?
हो हो,
स्वतःला तू काय देवानंद समजतो का रे?
नाही देवानंद नाही, मी गोविंद आहे.
गोविंदा?
हो, माझं नाव.
ए तू माझा नाव माझं डोक्याचं गोविंदा करू नको तू, सांगतो तुला मी.
हो,
असं काय केलं तू म्हणून ते बाया मागे लागला?
सनई वाजवली हो.
<laughs> सनई वाजवलं आणि बाया मागे लागला.
हो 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 ना.
स्वतःला काय तू कृष्णाचा अवतार समजत का रे?
नाही बाबा.
अरे बाया मागे लागायला काय वाजलं पाहिजे?
हो. काय बरं?
मुरली वाजला पाहिजे.
मुरली मग सनई कोण नसतं तुझ्या आयला.
कैदाशीर नसता
हो, हो, हो. बापरे, म्हणजे कायदाचीच होत्या त्या. का कायदाच नाहीत, हे असल्या होत्या बघ, धना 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 नाचत होत्या.
अय्यो, कैदाशीर नाचण्यासारखा तो कोणचा राग वाजवला रे?
हो हो. मर्यादा राग वाजवला.
अय्यो, मर्याई राग आहे?
हो.
हे नवीन शोध काय तुझा?
मी स्वतः बसवलाय तो.
मला केसचा स्टडी करायचंय.
हा,
केसचा स्टडीच करायचंय.
पण तुम्हाला केस कुठे स्टडी करायला?
अरे ते केस नाही रे, इंग्रजी केस.
मग? हा, हा,
त्याच्यासाठी तू काय वाजवलं ते वाजवून दाखव.
बेकार राग येतो, नको.
असू दे, तू वाजव.
हा, वाजू वाजू.
वाजव. काय रे, कोटना आवाज काढतो रे तू?
हे भोग आहे ना, यातून आवाज येतो बघा. हे
त्याच्यामध्ये सगळं थुका भरून ठेवलाय तू. नीट वाजव.
वाजू वाजू.
हो हो, वा.
हम्म.
शाबा. हो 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 हो. हा हा. वा. हा.
<laughs>
अरे पण पुढचं काय वाजवतोयस?
मी नेहमी पुढचं वाजवणार, मागचं तू वाजव ना.
अरे पण मी शिकवतो ते तू वाजव की.
कशाला?
लगेच पुढचं वाजवायला लागला.
मला सवय आहे पुढचं वाजवायची.
का?
गप.
हे बघ, दोघं बरोबर वाजवू.
बर, दोघं बरोबर वाजवू का? मी पहिलं वाजवू? बर, तू वाजव.
माझ्या बरोबर वाजव. हा.
ऐ, काय रे?
नाही.
साहेबाचा अपमान करतो?
नाही.
माझ्या खुर्चीवरती तू बसायचं नाही, नुसता खुर्ची पुसायचा. माग काय घातलाय? बाहेर काढ.
काय?
माग घातलेला बाहेर काढ, दे इकडं. हा, वजन बरोबर आहे, एकदम काम परफेक्ट केलंय. हे तुझं पैसे ठेव, मजा कर, चहा पी तू. पोरासाठी कापड घे नव कोर, बायकोसाठी साडी घे नऊवारी भरजरी, स्वतःसाठी तू ताडी घे सरकारी. जा.
साहेब, हे 2 रुपयात सगळं कसं काय विकत घ्यायचं?
काय रे, कशासाठी तू पोलीस मध्ये भरती झाला रे? लक्षात ठेव, पोलीस खात्याच्या लोकांनी कोणता बी गोष्ट विकत घ्यायचं नसतं, अजिबात विकत घ्यायचं नसतं.
विकत नाही? बर.
नोट दाखवायचं, माल पाठीव म्हणायचं.
हा सर,
तुला टीव्ही पाहिजे होतं नाही का? टीव्ही पाहिजे, पैसे देत नाही रे मी तुला.
द्या पैसे. मग
जायचं टीव्हीच्या दुकानमध्ये, दम द्यायचं त्याला, केस करतो म्हणायचं, गप पाठवतोय बघ टीव्ही.
हा बर. हा सर, हा सर.
तुला माहितीये का, माझ्याकडे आता 3 टीव्ही येऊन पडलाय रे.
3 टीव्ही फुकट?
जा, चल जा.